पायलटने हुकवली विशाल पाटील यांची मंत्रिपदाची संधी. महाराष्ट्रातील काँग्रेसचे सर्वेसर्वा वसंतदादा पाटील हे होते. त्यांच्या नातवाला काँग्रेसने लोकसभेचे तिकीट नाकारून वसंतदादा पाटील यांचा अप्रत्यक्ष अपमानच केला. पूर्वी वसंतदादा पाटील यांना केंद्रात जाण्याची संधी मिळाली नाही, मात्र नातवाने ती संधी गमावली. सांगलीत वसंतदादांच्या नातवाला काँग्रेसने क्षमता असतानाही उमेदवारी नाकारली. विशाल पाटील यांचे राजकीय मित्र विश्वजित कदम यांनी आपले कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे केले. एवढेच नाही तर महाविकास आघाडी उमेदवाराच्या प्रचारसभेतही त्यांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना तुम्ही महाराष्ट्राचे वाघ आहात तर आम्हीही सांगलीचे वाघ आहोत असे ठणकावून सांगितले. त्या दरम्यान विशाल पाटील यांनी माझ्या विमानाचा पायलट हटवण्यासाठी विरोधकांच्याकडून प्रयत्न केले गेले, मात्र माझा पायलट खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहून रिमोट कंट्रोलने माझे विमान दिल्लीला पोहोचवणारच असा विश्वास दाखवला. भाजपचा प्रचार होत असताना वरून कीर्तन आतून तमाशा होत असल्याची चर्चा सर्वसामान्यांच्यात होत होती. विशाल पाटील यांना खंबीरपणे साथ देणारा एकही नेता मतदारसंघात नसताना फक्त बाळासाहेब आंबेडकर यांनी दादा घराण्याचा राजकीय कारकिर्दीचा विचार करून विशाल पाटील यांच्यासाठी सभा घेऊन साथ दिली. काँग्रेसचे नेते सांगलीची जागा काँग्रेस हायकमांडकडे मागत असतानाही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवार म्हणून शिवसेनेने जाहीर केल्याने काँग्रेसमध्ये खळबळ उडाली. शिवसेना नेते संजय राऊत हे काँग्रेसला जागा मिळू देणार नाहीत या मतावर ठाम होते, तर भाजपाचे आमदार विलासराव जगताप यांनी भाजपाचा राजीनामा देत विशाल पाटील यांना मदत करण्याचा जणू चंगच बांधला. अजितराव घोरपडे यांनी संजयकाका पाटील यांच्या विरोधात भूमिका घेऊन त्यांनीही विशालदादा पाटील यांना मदत केली. वसंतदादा पाटील यांनी काँग्रेससाठी जे योगदान दिले होते ते विसरून काँग्रेसने मात्र त्यांच्या नातवाला उमेदवारी नाकारून अप्रत्यक्ष वसंतदादा पाटील यांचा अपमानच केला. विशालदादा यांनी हा अपमान सहन न करता एनडीएच्या पाठीशी जर उभे राहिले असते तर त्यांना मंत्रिपदाची संधी सहज मिळाली असती, परंतु विमानाच्या पायलटने त्यांचे विमान स्वगृही परतवले. त्यामुळे विशालदादांची मंत्रिपदाची संधी हुकली आणि काँग्रेसची संख्या 2 अंकाऐवजी 3 अंकी झाली, अशी चर्चा सर्वसामान्यांच्यातून ऐकायला मिळत आहे. सांगली येस न्यूजसाठी रेखा दामुगडे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा येस न्यूज.